आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. कुविख्यात गुंड टिपू पठाण व त्याच्या टोळीवर मोक्का व लोणी काळभोर येथील सराईत गुन्हेगार फिरोज शेख व त्याच्या टोळीवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई. काळेपडळ पोलीस ठाणे पुणे शहर इथं टिपू पठाण यांच्या साथीदारांच्या विरोधात गुन्हा नोंद आहे. नमूद गुन्ह्यातील आरोपी रिजवान उर्फ टिपू सत्तार पठाण, टोळी प्रमुख, वयवर्ष चौतीस, व्यवसाय मसाले व्यापारी, राहणार बिल्डिंग ख्वाजा मस्जिद, गल्ली नंबर बी ओब्लिक पाच, सय्यदनगर, महंदवाडी, पुणे याच्यावर जमीन खाली करण्यासाठी दबाव तंत्राचा वापर करणे, खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी व दुखापत, मारामारी अशा प्रकारचे पुणे शहरातील वेगवेगळ्या पोलीस ठाणे इथं गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींना त्याचे साथीदार आरोपी क्रमांक इजाज सत्तार पठाण, वयवर्ष एकोणचाळीस, नदीम बाबर खान, वयवर्ष एक्केचाळीस, धंदा व्यवसाय, राहणार सिटी सर्वे नंबर पंच्याहत्तर, घर नंबर एक हजार एकशे पंचेचाळीस, गल्ली नंबर ए ओब्लिक पाच, सय्यदनगर, मुहम्मदवाडी, पुणे. सद्दाम सलीम पठाण, वयवर्ष एकोणतीस, धंदा चिकन शॉप, राहणार गल्ली नंबर एकवीस, सय्यदनगर, हडपसर, पुणे. एजाज इसुफ इनामदार पटेल, वयवर्ष तेहतीस, धंदा गाडी खरेदी विक्री, राहणार गल्ली नंबर एकोणीस, सय्यदनगर, हडपसर, पुणे. साजिद झिब्राईल नदाफ, वयवर्ष पंचवीस, धंदा गॅरेज, राहणार वेताळबाबा वसाहत, सिटी सर्वे नंबर पाच, हडपसर, पुणे. व इरफान नासिर शेख, वयवर्ष सव्वीस, राहणार गल्ली नंबर सतरा, आयशा मस्जिद समोर, सय्यदनगर, हडपसर, पुणे यांच्यासोबत स्वतःची टोळी तयार करून स्वतःला तसेच संघटित टोळीला आर्थिक लाभ व्हावा व आजूबाजूच्या परिसरामध्ये आपली दहशत असावी या उद्देशानं पुणे शहर आयुक्तालय तसेच आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये गैरकायद्याची मंडळी जमवून अग्निशस्त्र, घातक शस्त्रांसह जबरी चोरी, दरोडा, खंडणी, अवैधरित्या अंमली पदार्थांची विक्री करणे इत्यादी गंभीर स्वरूपाचे गुन्हे केले असल्याचं निष्पन्न झाल्यानं नमूद गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम सन एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक आय तीन तीन दोन तीन चार अन्वये कलमवाढ करण्यात आली आहे. तसेच लोणी काळभोर पोलीस ठाणे लोणी काळभोर पोलीस ठाणे पुणे शहर इथं दाखल नमूद गुन्ह्यातील आरोपी फिरोज मोहम्मद शेख, टोळी प्रमुख, वयवर्ष एकोणतीस, राहणार घोरपडे वस्ती, कदमवाक वस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे. प्रसाद दत्तात्रय जेठीथोर, वयवर्ष वीस, राहणार माळीमळा खेडकर यांच्याकडे भाड्यानं लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे. अस्लम अनवर शेख, वयवर्ष पंचवीस, राहणार जयहिंद नगर झोपडपट्टी, लोणी स्टेशन, कदमवाक वस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आदित्य प्रल्हाद काळाने, राहणार कदमवाक वस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे व दोन विधी संघर्षित बालक यांनी केला असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. तसेच दरम्यानच्या कालावधीमध्ये वरील आरोपीवर खुनाचा प्रयत्न, गैरकायद्याची मंडळी जमवून दहशत करणे, घातक शस्त्राचा वापर करून का मारहाण करून जखमी करणे, बेकायदेशीररित्या हत्यार जवळ बाळगणे, दहशत पसरवणे इत्यादी प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सबब नमूद गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियम सन एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक आय तीन दोन तीन चार अन्वये कलमवाढ करण्यात आली आहे. परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी गुन्हेगारी नियंत्रणावर भर देऊन शरीराविरुद्धचे व मालमत्तेविरुद्धचे गंभीर गुन्हे करून जनमानसांमध्ये दहशत निर्माण करणारे सराईत गुन्हेगारांच्या हालचालीवर बारकाईनं लक्ष ठेवून गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करण्याच्या उद्देशानं कठोर पावले उचलण्याबाबत परिमंडळातील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांना निर्देशित दिलेले आहेत. कुख्यात गुंड व टोळी प्रमुख यांच्या गुन्हेगारी कारवायांवर वचक बसवण्यासाठी मागील चार महिन्यांच्या कालावधीमध्ये मोक्का कायद्याअंतर्गत परिमंडळ पाच मध्ये सलग सहा कारवाया करण्यात आल्या आहेत.